आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. भारतमाता की जयच्या जयघोषात निघाली खालापूर शहरात भाजपा खालापूर तालुका पूर्व मंडळच्या वतीनं तिरंगा पदयात्रा. भारतीय जनता पार्टी खालापूर तालुक्याच्या वतीनं चौदा ऑगस्ट रोजी खालापूर शहरात तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून तिरंगा ध्वज घेतलेले भाजप कार्यकर्ते पदयात्रेत सहभागी झाले होते. तसेच यावेळी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली.
भारत माता की जय! वंदे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अ, तिरंगा यात्रेचे आज खालापूर खालापूर येथे आयोजन केले आहे. खालापूर तालुक्याच्या वतीने खालापूर फाटा ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, स्मारकापर्यंत अ, रॅली काढलेली आहे आणि तिथे स्वच्छता अभियानाचं एक नियोजन केलेलं आहे.
काश्मीर इथं पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय सैन्य दलानं सडेतोड प्रतिउत्तर दिलं. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवत पाकिस्तानला शरणागती पत्करायला लावली. भारतीय सैन्याच्या या कामगिरीचं कौतुक अवघ्या देशभरात होत आहे. त्यामुळे भारतीय सैन्य दलाच्या या अतुलनीय पराक्रमाला सलाम करण्यासाठी देशभरात ठिकठिकाणी तिरंगा पदयात्रांचं आयोजन करण्यात आले असता याच अनुषंगानं खालापूर तालुक्यातील भाजपच्या पुढाकारातून भव्य तिरंगा पदयात्रेचं आयोजन करण्यात आले असून मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील खालापूर पाठा इथं सुरू झालेली ही तिरंगा पदयात्रा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ विसर्जित करण्यात आली. या पदयात्रेमध्ये हातात तिरंगा ध्वज घेऊन भारत माता की जयच्या घोषणा देत भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. तर यावेळी स्वच्छता मोहीम राबवत स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. यावेळी भाजप नेते नरेश पाटील, उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, आध्यात्मिक सेल जिल्हाध्यक्ष काशीनाथ पारठे, भाजपा पूर्व मंडळचे तालुका अध्यक्ष सनी यादव, सरचिटणीस रवींद्र पाटील, विकास रसाळ, नागेश पाटील, राकेश जाधव, जयेश पाटील, भरत महाडिक, हरिभाऊ जाधव, रवी मोरे, मोहन घाडगे, प्रसाद देशमुख, दीपक जाधव, लवेश कर्णुक, संजय देशमुख, संतोष तांडेल, गणेश पाटील, ज्ञानेश्वर पारंगे, विशाल नोते, नवीन देशमुख, दत्ताराम पाटील, अभिषेक कदम, मिलिंद चौगले, संदीप पिंगळे, प्रदीप पिंगळे, अनुप शिंदे, अंकुश पोळेकर, रोनित म्हात्रे, अजय खताले, तुषार जाधव, राहुल पाटील, विकास मोरे तसेच महिला मोर्चाच्या श्वेता मणवे, सुजाता दळवी, रोहिणी पाटील, राजश्री दळवी आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
पूर्वसंध्येला या ठिकाणी तिरंगा यात्रा काढून भारताच्या एकबहुमताचा संदेश हा संपूर्ण जगाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या तिरंगा यात्रेच्या निमित्तानं आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण स्वच्छता मोहीम ही राबवलेली आहे आणि तो कार्यक्रमही या ठिकाणी करण्यात आलेला आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा देश फार मोठ्या आर्थिक युद्धात प्रगती करत आहे आणि अशा वेळी आपल्याला या संपूर्ण तिरंग्याचा अभिमान आहे आणि तो तिरंगा यात्रा या ठिकाणी आयोजित करून खालापूर शहर खालापूर मंडळाच्या वतीनं ही आयोजित करून या ठिकाणी आपण ती राबवलेली आहे. धन्यवाद.